नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिवर्तन निसर्ग उपचार केंद्र या उपचार केंद्राविषयी माहिती घेणार आहोत. तर हे उपचार केंद्र मंठा शहरात आहे. मंठा शहरात कुठे म्हणजे मंठा शहरात बस स्टँडच्या पाठीमागं आणि स्वामी शाळेच्या जवळच आहे. आणि या उपचार केंद्रामध्ये कंबर दुखणे, मान दुखणे, नस ब्लॉकेज होणे, अर्धांगवायू, डोके दुखणे अशा अनेक प्रकारच्या बिमारीवर या उपचार केंद्रामध्ये इलाज केला जातो. आणि या उपचार केंद्राचे डॉक्टर आहेत डॉक्टर किशोर त्रिभुवन आणि त्यांचा नंबर आहे 9372003585. आणि या उपचार केंद्राचा विशेष आहे, या उपचार केंद्राला शहराहून बिमार झालेले व्यक्ती या उपचार केंद्रामध्ये येतात, विलाज करतात आणि बरे होतात. जर आपल्याला अशा प्रकारचा कुठला आजार असेल तर लवकरच परिवर्तन निसर्ग उपचार केंद्राला भेट द्या आणि आजारापासून मुक्त व्हा.